आहे का? म्हणून म्हणायचंय, दिसाया गोरी गोरी मी कवळी काकडी आहे, बिंदास्त स्वभावाची बाई मी फाकडी आहे. म्हणे विष्णू ज्याची नजर ही पापी वाकडी आहे, ही धम्मज्योती त्याच्यासाठी डेंजर फटाकडी आहे. मयाबाई यांच्याकडनं 100 रुपये, धन्यवाद. हे बघा. डार डार डा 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 डा. हा? काय बोलला हा? थांबा एक मिनिट, कुठे गेलो होतो? भाव हिचा घसरला, लागली हिची वाट. अय बटन, 500 मध्ये देते शॉट, 500 मध्ये शॉट. प्रभाकर शेठ, मला आहे ना, माझं तोंड कुठंतरी बांधलं गेलेलं आहे, कारण या ठिकाणी चांगली व्यक्ती आहे. मी डोंगरपाडा असेल, अर्नाळा असेल, तिथं गायला आहे ना, मी गाण्यामध्ये नागडी होते मग, असा विषय. आणि ते त्या लायकीचा गायक पाहिजे माझ्या बाजूला, राजू बागुल सारखा. याला बोलून काय फायदा आहे?
बोल, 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 बोल.
याला पण बोलू का?
बोल, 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 बोल.
परत रागावू नका हा का?
नाही, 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 बोल, बोल.
जाऊ द्या, बिचाराचं आताच कुठं नाव झालंय.
बोल, बोल.
आणि कॅमेरा पण बंद करायला लावला, माहितीये का? एवढा घाबरला तो. पण तो कॅमेरा बंद करायला लावला, तो मोबाईल किती चालू आहे ते बघ. जगू शेठ, रमशन शेठ यांच्याकडनं 500 रुपये, धन्यवाद. आहे का? 500 मध्ये देते, कुणाचं गाणं आहे? राहुल भाऊचं गाणं आहे काय? 500 मध्ये देते शॉट, 500 मध्ये शॉट. असो, त्यांनी ते कवी आहेत, कवी कवीचं काम करतो, पण गाणाऱ्याला कळालं पाहिजे की आपण काय गातो, आहे की नाही? आता त्याचे गाणे मी जेव्हा काढेल ना, तेव्हा तुझी कशी लागेल वाट बघ रं, कशी लागेल. त्याच राहुलचे गाणे, कळलं का? ते पण किती वर्षापूर्वीचे. असो, 500 मध्ये देते शॉट, 500 मध्ये शॉट.
500मध्ये
भाव हिचा घसरला, लागली हिची वाट. आहे का? प्रभाकर शेठ, तुम्ही तुमच्या मनाला विचारा, जर माझा भाव घसरला असता किंवा माझं नाव घसरलं असतं तर तुम्ही मला इथं आणलं असतं का हो? आणलं असतं का? मग ह्या काय बंडलचं ऐकायचंय आता? याच्यावर कशी चढती बघा राशन पाणी घेऊन. बोला ना. नाही, लांबून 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 लिहून आणा, लिहून आणा. नाव सांगा ना. उत्तर ते कानामध्ये लिहून आणायचं, नाहीतर पैसे नाही दिले तरी चालतील. इथून भरपूर पैसे भेटले, असू द्या, ते पैसे ठेवून द्या. मया भाई यांच्याकडे, हा बिचारा किती वेळचे पैसे देतोय, द्या ना. कलाकाराची इज्जत करायला शिका. तुम्ही येणार ते हाता चुकीचं नका हो करू. याच्यामुळे कवाल्या बंद करतायत, माहितीये का? या व्यक्तीमुळे मी इथं आली आहे, कवाल्या बंद केल्यात गायच्या. मया भाई याच्याकडे 100 रुपये, धन्यवाद. ऐका, भाव हिचा घसरला, हो, लागली हिची वाट. 500 मध्ये देते शॉट, 500 मध्ये शॉट. आज माझी इथं प्रभाकर शेठनी घातली याची माझी आज इथं गाठ. प्रभाकर शेठ ना, आज याची माझी इथं घातली बघा गाठ. मग काय, रोज रोज बघत बसतो आजा माझी वाट. भया भाई, 100 रुपये, धन्यवाद. रोज रोज बघत बसतो आजा माझी वाट. कधी येईल ज्योती, कधी येईल? रोज रोज बघत बसतो आजा माझी वाट, हा आजा माझी वाट. ते कवी बिवीची कटिंग नाही गात मी, माझीच गात असते. जसा तू आहे ना तशी मी पण आहे. जसा सवाल तसा जवाब असतो, बरोबर की नाही? रोज रोज बघतो आजा माझी वाट, हा आजा माझी वाट. आता 500 मध्ये शॉर्ट आहे ना, ज्योती बाबा 500 रुपये शॉर्ट देणार आहे, वाट बघत बसतो, आहे की नाही? तू म्हणल्याप्रमाणे तुझ्याच म्हणजे तुझ्याच मनावर. रोज रोज बघत बसतो आजा माझी वाट. अहो रोज रोज बघत बसतो आजा माझी वाट. ए आजा, पहिली माझी चाट आजा. एक नंबर. कमलेश, कसं आहे? लोकगीत करावे धम्मज्योतीनी राजूबाबूनी. हे आंबे बंबे डंबल काय नाही. पहिली माझी चाट नाही तर देईन तुला शॉट.
पहिली माझी चाट नाही तर देईन तुला शॉट. पहिली माझी चाट नाही तर देईन तुला शॉट. पहिली माझी चाट नाही तर देईन तुला शॉट. पहिली माझी चाट नाही तर देईन तुला शॉट.
भैया भाई आणि अर्नाळा किल्ला मामाकडनं परत 100 रुपये, धन्यवाद. हे 100 रुपये नाहीत, माझ्यासाठी लाख रुपये आहेत, आशीर्वाद आहे त्यांचा. आणि खूप नाव झालंय या खर्डी कोशिंबेपासून. माझी सुरुवात, कव्वालीची सुरुवात इथून आहे माझी. मी जेव्हा कव्वाली गायची सुरुवात केली होती, सुदर्शन कासारीला काहीतरी ठेवलेलं माझ्या अपोजिट. त्याच्या 2-3 वर्षांनी समर्थक शिंदे भेटले. आणि आता हे भेटतात आंडल बंडल सगळे नावं झालेली. चाटल्याबद्दल विनय गावड डोंगरपाडा यांनी चाटल्याबद्दल 100 रुपये, धन्यवाद. आज माझी आजाची पडली बघा गाठ. आज माझी पडली बघा गाठ. आज माझी आजाची पडली बघा गाठ.
बघत बसतो माझा आज्या, माझा आज्या ज्योतीची आवाज बघत बसतो. घाल पहिलं बोट आजा मग. ए, मला डेंजर फटाकडी असंच म्हणत नाहीत बरं का. मी हे सगळं गायचं सोडून दिलं. आता कुठं तर प्रामाणिक चांगले चांगले शिवाजी महाराज बाबासाहेबांची गाणे गाऊन आपलं चांगलं चालू आहे. पण तुला म्हणलं प्रभाकर शेठमुळे परत अजून काहीतरी वेगळं असं. ए, आज माझी आजाची झाली बघा गाठ. बघत बसतो आजा या ज्योतीची वाट. बघत बसतो, बघत बसतो आजा या ज्योतीची वाट. ए आजा, पहिली माझी ताट आजा.
Hello hello.
ए बघ, ए अतुल, हे बघ पप्पाला पण कसला जोश आलाय. पहिली माझी चाट आजा. आजा, चाट पण कसं माहितीये का? खालून पहिलं चाट, मग घाल मध्ये बोट. बरोबर की नाही? ए हॅलो, बघत माझी बसतो आजा बघा वाट. मयाभाई यांच्याकडनं 100 रुपये. पहिली माझी चाट आजा. मातोश्री ग्रुप यांच्याकडनं 50 रुपये, धन्यवाद. पहिली माझी चाट आजा.
पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट, पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट, पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट.
त्याला काय वाटलं माहित आहे का? अजय माझी चाट असं ते म्हणतात. नाही, ते अजय माझी नको, पहिली माझी चाट आजा.
पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट, पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट, पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट.
500 काय तुला लाखात नाही भेटणार श्वास. ए, पैसा है माझ्याकडे भरमसा. प्रभाकर शेठ, बरोबर की नाही? इज्जत बाईला प्यारी असते. हे अशा अंडल बंडलचं कोण ऐकून घेईल? 500 नाही लाखामध्ये तुला देणार नाही शॉट. पैसा है माझ्याकडं भरपूर भरमसा. ए बंडल आजा, आता काय इथे सोडतोय? ए, चाट बाजूची काट आजा बाजू.
बाजूची काट आजा, बाजूची काट, बाजूची काट आजा, बाजूची काट, बाजूची काट आजा, बाजूची काट.
त्यांनी ऐकलं नाही. अजय, ए हॅलो बटन, ऐक ना. काय 500 नाही तुला, 500 नाही रे, लाखामध्ये नाही भेटणार शॉट. काय पैसा है माझ्याकडं भरमसा. साठ साठ बाजूचे काट, साठ बाजूचे काट, कारण मधलं तर भेटणार नाही, तिथं खवा आहे डायरेक्ट. अरे 3 वर्ष साठलेला खवा आहे, मावा तयार झालाय तिथं डायरेक्ट. तर चाट बाजूचे काट आज आजा, तुझ्या मनाला विचार, विषय आहे रे. आग फिरवू नको पाठ, चाट बाजूचे काट काट रे. मध्ये गेला तर म्हणलंय मोठं संकट येईल तुझ्यावर, चमचा घालावा लागेल.
ही आनंदाची लाट आजा, आनंदाची लाट. पहिली माझी. आणि तू काय म्हणतो, बियर पेली, पोट आलं जाड. तुला काय काय झालंय आता? तोंडात माझ्या ना लय खतरनाक येतं बरं. असा रोगलाय का तू? एवढं नाव झालं, आता रंपम झाला पाहिजे ना. आता 45,000 घेतो, जरा झाला पाहिजे ना असा जाडा जुडा. याला रोग बीग लागलाय का? उद्या रक्त चेक करे. रोग लागलाय. कुठला रोग बीग लागलाय काय? आ? हे बियर बियर नाही, माझ्या आईचं दूध आहे बाळा. हे गरीब घरात झालेलं आहे, माहितीये का? पहिली माझी चाट आजा. ए, खाऊन खाऊन माझं लई फुगलं या पोट. अरे खाऊन खाऊन माझं लई फुगलंय. कारण का माहितीये का, समर्थक शिंदे गेला ना, टेन्शन फ्री झाले मी. बे बे मटणावर रट्टा, म्हणून अशी झाले जाडी जोडी, माहिती आहे का? तुझ्या आणि रोगाटलेली नाहीये मी, कळालं? हा, म्हणून मी रे बघ अशी कमरात हाय रत्ता. ए आज्या, पहिली माझी चाट आजा. पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट.
पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट. पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट. पहिली माझी चाट आजा, पहिली माझी चाट.
मया भाई, रात्रभर बाबा आयुष्यात तुझं नाव विसरणार नाही एवढे पैसे देतोय. रात्रभर तुझं नाव घ्यायला लागले, मया भाई मया भाई, क्या बात आहे. पण भाई तुझं अभिनंदन आहे, मानाने सन्मानाने पैसे देतोय. ते 500 घ्या आणि हात लावून घ्या, हे माझ्या बापांनी नाही शिकवलं. ते 500 जाऊ दे तिकडे. शिवाजी महाराजांनी माहिती आहे ना, बहीण म्हणून पाठवली. तो बिचारा म्हणतो मी शिवाजीचा भक्त आहे, मी तर बाबासाहेबाचं रक्त आहे, म्हणून ते इज्जतीनं पैसे यायला लागले. ए पहिली माझी चाट जाऊ दे ते तिकडे सोड. पहिली माझी चाट ते आहे ना तुझ्या कानात रात्रभर, ते उद्या सकाळी असं गुणगुणलं नाही पाहिजे ना. हा, नाही तुला लावू देणार.
मला र बोट. इकडे तिकडे बोट नाही लावायचं, डायरेक्ट जिभेनंच काम चालू. पहिली माझी, आ? पहिली माझी, पहिली माझी चाट आजा. ती मजा वेगळी असते रे. राहू द्या, ते रात्रभर हेच व्हायचं. असो, दुसरा विषय गात आहे.